मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्र शासन शिक्षण विभागामार्फत राबवल्या गेलेल्या स्वच्छता मॉनिटर उपक्रमामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करून म्हसवड येथील क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळा म्हसवडनं राज्यात तिसरा क्रमांक पटकावलाय. महाराष्ट्र शासन शिक्षण विभागामार्फत राबवण्यात आलेल्या स्वच्छता मॉनिटर उपक्रमाचा निकाल नुकताच जाहीर झालाय. शैक्षणिक वर्ष 2024-25 स्वच्छता मॉनिटर दुसरा टप्पा उपक्रमात निवडलेल्या राज्यातील सर्वोत्कृष्ट टॉप 10 शाळेमधून क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळा म्हसवडनं राज्यात तिसरा क्रमांक पटकावलाय. या उपक्रमात राज्यातून तालुका, जिल्हा, विभाग अशा विविध स्तरावरील हजारो शाळा सहभागी झाल्या होत्या. क्रांतीवीर शाळेतील विद्यार्थ्यांमधून स्वच्छता मॉनिटर टीम निवडलेली आहे. आपल्या रहिवास क्षेत्रामध्ये कचरा करणाऱ्यांना प्रतिबंध करणे तसेच कचरा योग्य ठिकाणी साठवण्याबाबत मार्गदर्शन आणि प्रबोधन करणे, केलेले व्हिडिओ इंस्टाग्राम आणि फेसबुकवर अपलोड करणे तसेच कचरा होऊच नये म्हणून सर्वोत्कृष्ट जनजागृती करण्याचं काम क्रांतीवीर शाळेच्या आदर्श मुख्याध्यापिका सुलोचना बाबर आणि स्वच्छता मॉनिटर टीमनं सातत्यानं केलंय. क्रांतीवीर शाळेनं स्वच्छता मॉनिटर उपक्रमात केलेल्या प्रबोधनासाठी यापूर्वी पहिल्या टप्प्यात राज्यात पाचवा क्रमांक मिळवला होता. या निमित्तानं मुख्याध्यापिका बाबर यांचा तत्कालीन शिक्षण मंत्री आणि शिक्षण सचिवांच्या हस्ते सत्कार करण्यात आला होता. यावर्षी पुन्हा सर्वोत्कृष्ट कामगिरी करून शाळेनं राज्यात तिसरा क्रमांक पटकावलाय. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, उपक्रमशील शिक्षिका आलिशा मुल्ला, सर्व शिक्षक सहकारी आणि विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सातारा जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी शबनम मुजावर, मानचे गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश गमरे, केंद्रप्रमुख दीपक पतंगे तसेच पालक प्रतिनिधी यांनी मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, शिक्षक आणि विद्यार्थी यांचं अभिनंदन केलंय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.